नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जे काही डिप्रेशन आहे त्या छत्तीसगडवरती आलेलं आहे आणि याच डिप्रेशनच्या प्रभावाखाली गेल्या 24 तासामध्ये गोंदियामध्ये सर्वाधिक आपल्या राज्यात 285 मिलीमीटर इतका पाऊस झाला, म्हणजे त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्यासोबत ब्रह्मपुरीमध्ये सुद्धा 116 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे, म्हणजे या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस बरसला आहे. आता मात्र ही सिस्टम मध्य प्रदेशकडे सरकत जाईल आणि त्याचा राज्यावरील प्रभाव हळूहळू कमी होण्याचा अंदाज आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा या सिस्टीममधून गेलेला आहे आणि या सिस्टीमच्याच आसपास किंवा दक्षिण पश्चिम भागांमध्येच बऱ्यापैकी पावसाचे ढग हे एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर आपण राज्यात त्याचा प्रभाव पाहूयात, पण सध्या जे डिप्रेशन आहे ते आता जवळपास छत्तीसगडच्या मध्यवर्ती भागापर्यंत पोहोचलेलं आहे, मध्य प्रदेशकडे जाईल आणि नंतर हे उत्तरेकडे सरकत जाण्याची शक्यता ही दाट आहे. बाकी या सिस्टममुळे सकाळ सकाळी आजही नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, त्यानंतर अमरावती आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये सकाळपासूनच संततधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी जोरदार सरीसुद्धा बरसत असतील. या व्यतिरिक्त जळगावच्या उत्तर भागांमध्ये, नंदुरबारच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. बाकी या जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग पाहायला मिळत नाहीत. इथे 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर त्या 24 तासामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये किंवा चंद्रपूर, गडचिरोली एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल. बाकी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचे उत्तर भाग, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये क्वचित कुठेतरी हलका मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. राहिलेला भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा चा भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भाग, बीडचा भाग असेल, स्थानिक वातावरण तयार झालं तर कुठेतरी थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कोकण आणि घाटामध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.